भारत-पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या विरोधात पुण्यात शिवसेना शिवाजीनगर महिला आघाडीने गोखलेनगर शाळेच्या मैदानावर क्रिकेट खेळत निषेध आंदोलन केले. यावेळी महिलांनी प्रतिकात्मक क्रिकेट खेळत भाजप सरकारचा निषेध नोंदवलाय.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील जखमांवर मलमपट्ट्या लावत नसतानाही केंद्र सरकारने भारत पाकिस्तान क्रिकेट सामना खेळवण्याचा निर्णय घेतल्याबद्दल शिवसेना ठाकरे गटाच्या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील महिला आघाडीने तीव्र निषेध व्यक्त केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार या महिलांनी गोखलेनगर शाळेच्या क्रिकेट मैदानावरच केंद्र सरकार हाय हाय, मोदी सरकार हाय हाय, पाकिस्तान हाय हाय सोबतच शिवसेना जिंदाबाद, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देत क्रिकेट खेळून प्रतिकात्मक निषेध नोंदवला. या घटनेच्या पार्श्वभूमीवर मोदी सरकार देशाला प्रगतीकडे न घेऊन अधोगतीकडे नेत असल्याचा आरोप महिलांनी केला. मतदारसंघाच्या महिला प्रमुख कलावती घाणेकर, नयना वाघ, भाग्यश्री सांगवेकर यांच्यासह महिला कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, पाकिस्तान, पाकिस्तान, पाकिस्तान.